बॅरिकेट वर मला वाटतं वर बसलेले आहेत त्यामुळे दिसायचं बंद झाले होते खाली ज्यावेळी हा सुंदर लहान होता त्यावेळी हा, हा सोनारपडचा सोन्या आणि सुंदर एका जोट्यामध्ये पळाले होते त्या बंदीच्या काळामध्येही हा जोर पळाला होता गुजरवाडीच्या फाटीवरती पुण्याच्या गुजरवाडी फाटीवरती हीच गाडी पळाली होती याच पद्धतीने गाडी पळाली होती सुंदर कशी रेग अजून त्यावेळी सोन्या आणि सुंदर दोन्ही बैल आतून पाळणारी बैल परंतु त्यावेळी हा निसर्ग गार्डन कात्रज सुंदर बाहेरून आणि सोन्या उजवीनातून अशी बिंजूरची शर्यत त्यांनी गाजवली होती गुजरवाडी फाटीवरती या ठिकाणी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय दानाजी ताज्या शिंदे सैदापूर कराड हे या ठिकाणी उपस्थित आहेत आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे आपण या ठिकाणी सर्व सेमी पाहण्यासाठी से स्टेजवरती वरती यायच आहे विकास गाडी खाली करी जायचंय आणायला पहिल्या सेनेमध्ये कार्या नाही खाल्ल्याच्या विकास